राजकारण सुरू आहे तिथे?
अमोल, या संपूर्ण घटनाक्रमाची जी पार्श्वभूमी आहे, सुनील साळवे यांनी एक तक्रार दिलेली होती. त्या तक्रारीवर जे माहिती आयुक्त आहे त्यांनी त्या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश दिलेले होते. तेव्हा Rashmi Barve यांनी नागपूर खंडपीठामध्ये धाव घेतली होती आणि तेव्हा रश्मी बर्वेची याचिका खंडपीठाने ऐकून घेताना माहिती आयुक्तांना चपराक देखील लावलेली होती की कुठेतरी तुमच्या अधिकारामध्ये येत नसताना देखील तुम्ही त्यांच्या जात वैधता प्रमाणपत्राच्या चौकशीचे आदेश दिले. तो अर्ज जेव्हा विरोधकांचा फेटाळून लावला होता न्यायालयाने, त्यानंतर मग वीस मार्चला राज्य सरकारने एक नवीन पत्रक काढलं होतं आणि त्या पत्रकामध्ये राज्य सरकारने Rashmi Barve यांच्या जात वैधता प्रमाणपत्राची सुनील साळवे यांच्या तक्रारीवरून चौकशी करण्याचे आदेश दिलेले होते आणि सोबतच त्यांच्या विरोधामध्ये आणखी एक याचिका देखील टाकण्यात आलेली होती की कुठेतरी Rashmi Barve यांचे जात वैधता प्रमाणपत्र खोटं असल्यामुळे त्यांना उमेदवारी अर्ज भरू नये.
बर
काल या संदर्भात जेव्हा न्यायालयामध्ये सुनावणी झाली तेव्हा न्यायालयाने नो अर्जन्सी म्हटलं आणि या संदर्भात पुढची तारीख दिलेली होती. त्या या सुनावणी दरम्यान रश्मी बर्वेने आपली अपील जोडली त्या सुनावणी दरम्यान की कुठेतरी राजकीय आकसापोटी हे सगळं करत आहे, त्यामुळे कुठेतरी मला अर्ज भरण्यापासून दिलासा द्यावा आणि जे विरोधकांचे आरोप आहे त्यात काही तथ्य नाही. तर राज्य सरकारने जे चौकशीचे आदेश दिले त्या चौकशीच्या आदेशाला कुठेतरी स्टेसाठी ही अप्लिकेशन जोडलेली आहे, त्यावर कदाचित आज सुनावणी होऊ शकते.
बर
मात्र.
निश्चित आजच्या सुनावणीमध्ये नेमकं काय होतंय ते पाहणं खूप महत्त्वाचं आहे. तुषार, धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल. पाहूयात पुढची बातमी.